देवेंद्र फडणवीस यांना राज ठाकरे यांनी पाठिंबा दिलेला काल आपण त्यांचं भाषण आहे ते देवेंद्र फडणवीस यांच्या मागे ठाम पण उभे आहेत आणि हे कबरी वगैरे उखडण्याचं राजकारण भारतीय जनता पक्ष आणि फडणवीस यांच्या लोकांचं आहे देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात जे लोक आहेत बिंडोक ही त्यांची भूमिका आहे हे वातावरण त्यांनी खराब केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर कोणती कारवाई केली नाही आणि ते या सगळ्यांना त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी चांगलं काम केलं तर आम्ही त्यांना पाठिंबा देऊ हे चांगल्या कामाची यादी त्यांनी जाहीर केली पाहिजे होती कारण त्यांना कोणत्या चांगल्या कामाची अपेक्षा देवेंद्र फडणवीस यांच्याकडून आहे कुणाळ कामरायांचा स्टुडिओ फोडला आणि त्यांना गुन्हेगारांना पाठीशी घातलं ते चांगलं काम आहे का मुंबईमध्ये मराठी माणसाची पिछाड सुरू आहे महाराष्ट्रातून उद्योग बाहेर चाललेले आहेत आणि देवेंद्र फडणवीस त्याच्यावरती काहीच बोलत नाही ते चांगलं काम आहे का मुंबईत मराठी माणसाला घर नाकारलं जात आहे मराठी संस्कृतीवरती हल्ला होतो आहे हे चांगलं काम असेल तर जरूर देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देणं ही राष्ट्राची गरज आहे राष्ट्राची गरज ठीक आहे औरंगजेबा संदर्भात त्याच्या कवरी संदर्भात आम्ही सातत्यानं हीच भूमिका घेतलेली आहे की ना ना ते महाराष्ट्रातल्या मराठा योद्ध्यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ज्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या सगळ्यांच्या हे शौर्याचं प्रतीक आणि ते राहिलाच पाहिजे पण काल त्यांनी अशी एक भूमिका मांडली की मराठी भाषेचा अपमान करणाऱ्यांच्या व लोकसभेत त्यांची भूमिका वेगळी होती पूर्णपणे भाजपच्या सोयीची होती आणि आताही बघा मराठी माणसा संदर्भात कानपटात आवाज काढायचा असतो त्याने जरूर काढायलाच पाहिजे तो कोणत्या पक्षाचा नेता ही भूमिका मांडतो त्याच्याविषयी आमच्या मनामध्ये कधी संध्या असणार नाही बाळासाहेब ठाकरेंनी ज्या शिवसेनेची स्थापना केली मराठी माणसासाठी ती ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं संघटन भारतीय जनता पक्षानं तोडलं उद्ध्वस्त केलं हा मराठी माणसाच्या एकजुटीवरचा सगळ्यात मोठा हल्ला आहे त्याच्यामुळे माननीय राज ठाकरे यांनी मनावर घेऊन जर कोणाच्या काणकोणात महाराज ठरवलं असेल तर नक्कीच त्यांचं स्वागत आम्ही तर आहोतच पण बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडण्यामागे देवेंद्र फडणवीस यांचा मोठा हात आहे अमित शहाचा हात आहे नरेंद्र मोदींचा हात आहे ही शिवसेना बाळासाहेब ठाकरे मराठी माणसासाठी स्थापन केली त्याची शकल करून मुंबईवरती व्यापाऱ्यांचा ताबा राहावा म्हणून जे राजकारण झालं त्यात राज ठाकरे यांना ज्यांना पाठिंबा देऊ इच्छितात त्यांचं राजकारण आहे आम्ही सगळे तरी ठामपणे खंबीरपणे मराठी माणसाच्या पुनर्वासना आणि प्रगतीसाठी आम्ही काम करतो आहोत अशा वेळेला जे महाराष्ट्राचे शत्रू आहेत त्यांना अशा प्रकारची भूमिका कोणी घेऊ नये अप्रत्यक्षसुद्धा घेऊ नये असा आमचं म्हणतो